अयोध्या इथं देवदर्शनासाठी स्लीपर क्लासचं रिझर्वेशन करूनही जनरल तिकिटाचे प्रवासी बसल्यानं प्रचंड गैरसोय झाल्याप्रकरणी रेल्वेच्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
प्रयागराज राम जन्मभूमी अयोध्या इथं देवदर्शनासाठी रेल्वे स्लीपर क्लासनं आरक्षण करूनही त्या सीटवर जनरल तिकीटवाल्या प्रवासी बसल्यानं प्रचंड गैरसोय झाली असा आरोप करत या प्रकरणी संबंधित रेल्वेच्या दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी प्रवासी किरण देशमाने यांनी पत्रकार परिषदेत केली.
विषय हा आहे की आम्ही टोटल 48 भक्त मंडळी वाराणसीला गेलो होतो. तिथे तिथून येताना म्हैसूर वाराणसी जी गाडी आहे त्या गाडीमध्ये आम्हाला भयानक त्रास झाला, कारण की आमचे कन्फर्म तिकीट असताना सुद्धा आम्हाला सीट मिळाले नाही आणि जास्त करून आम्ही सिनियर सिटीजन होतो त्यात बरेच जण, रात्रभर आम्ही उभे राहूनच आलो तिथे. त्याच्यामुळे सर्वांची
या पत्रकार परिषदेस चंद्रकांत गायकवाड, मोहन घोले, ज्ञानदेव पिसे, सुधाकर मरगणे तसंच संबंधित प्रवाशांची उपस्थिती होती.